पहिले तर मिरा आणि सत्या म्हणजेच आकाश आणि शिवानी, पहिले तर स्वागत आहे तुमचा स्टार मीडिया मराठीमध्ये.
Thank you,
Thank you.
A, पहिल्यांदा आम्ही तुमच्या सेटवरती येतोय, कसे आहात पहिले तर?
thank you so much.
एकदम मस्त आणि you are welcome on our set. तुम्हाला आमचा सेट कसा वाटतोय?
खरं तर तुम्ही आता पहिल्यांदा आला आहात, पण तुम्हाला इथे आल्यानंतर असं नाही वाटणार की आपण या सेटवरती पहिल्यांदा आलो आहोत. कारण आम्ही पण ज्यावेळी या सेटवरती पहिल्यांदा शूट करण्यासाठी आलो तर तेव्हा आम्हाला असं वाटलं की अ, इथे पहिल्यांदा येऊन गेलो आहे आम्ही, मग एक खरं आलेलो नाही आहे, पण तो एक फील येतो की इथे आलो आहे किंवा एक जिथलं जे वातावरण आहे ते असं एकदम थोडंसं फ्रेंडली आहे, त्याच्यामुळे असं ते आपलंसं लगेच करून जातं आणि तुम्हाला आता ते झालंच असेल.
ओके.
माझा जो सेट आहे तो साध्या माणसांचा आमचा सेट आहे, म्हणून एकदम तुम्ही बघू शकता खूप साधा असा सेट आहे. सो आमच्या ना सिरियलचं नाव ह्या सेट सेट आहे.
जसं साधी माणसं आहे तसं आमचा सेट साधा आहे, त्यातले आर्टिस्ट खूप साधे आहेत, इथलं पूर्ण युनिट एकदम साधं आहे, त्याच्यामुळे सगळं साधं आहे.
<chuckles>
ओके, नक्कीच तुम्ही दिसताय साधे सरळ वगैरे. सो आज मुहूर्त आहे अ, मीराच्या मेहंदीचा. सो कसं ते रंगणार आहे आणि त्याबद्दलही काय सांगशील की कसं पार पडणार मेहंदी सोहळा?
अ, मेहंदी अ, अस- असं आहे की <laughs> अम, म्हणजे माझी मेहंदी आहे आणि त्यात हा मदतीला आलेला आहे. आता लग्न माझं ठरलंय ह्याच्या भावाशी, त्यामुळे हा अ, माझी मदत करायला आलाय, म्हणजे आमच्या घरच्यांची मदत करायला आलाय, कारण त्याला आजीने पाठवलं असतं.
माझ्या आजीने पूर्ण सूचना दिलेली की यांच्या घरी जी काही मदत लागेल कशाही प्रकारे असू दे ती जाऊन तुला करायची. सो मी यांच्या घरातली जी काही लुडबुड तुम्हाला या मालिकेमध्ये आमच्या एपिसोडमध्ये बघायला मिळेल, मी फक्त मदत करण्यासाठी इथे पोहोचलेलो आहे. जसं की आत्ताही आलेलो आहे, पण आता ती माझी मदत करते, मी आता इथून पुढे तिची मदत करतो.
बरं प्रोमो
सॉरी. <laughs> हे घे.
ओके, बरं प्रोमो आउट होत आहेत आणि अ, बरेच सीन चांगले गाजत आहेत दोघांचेही, अ, म्हणजे फायटिंगचे असू दे किंवा तुझं अ, फुलाच्या गाडीवरचं असू दे, तुला ओव्हरऑल रिस्पॉन्स दोघांना कसं येतोय?
अ, अजून तरी आमच्यात अ, काही तसं प्रेम किंवा असं काहीच सुरू झालेलं नाहीये. आताच्या क्षणाला मी अत्यंत राग-राग करते ह्याचा आणि तो माझा. त्यामुळे केमिस्ट्री बघितली तर अ, ती प्रेमवाली केमिस्ट्री नाही आहे अजून आमची. आता तरी आम्ही खूप टॉम अँड जेरी आणि <chuckles>
असं एकदम भांडखोर आहोत एकमेकांशी, फक्त नोकझोकमध्येच, म्हणजे तिने आरे केले की कारेला, असं आमच्या या गोष्टी आता सध्या चालू आहे. त्याच्यामुळे प्रेमवाला अजून मामला चालू नाही झालेला, तो इथून पुढे तुम्हाला जसे एपिसोड येतील तसा बघायला मिळेलच, पण अजून सध्या तरी ते नाही. त्याच्यामुळे आम्ही आता एकमेकांशी फक्त खुन्नसमध्येच आहे.
आणि आताचा प्रोमो जो मेहंदीचा प्रोमो आहे तो जर तुम्ही बघितला असेल तर तिच्या हातावर एस गिरवून येतो आणि मग आता मग हा एस का आहे असा ती थोडा विचारात पडते.
I S कुणाचा आहे? सो तिथे तुम्हाला फ्रेममध्ये दिसलं असेल की मी एक हळूच असं केळीचं एक खोड घेऊन तिथे आलेलो आहे आणि तिथून जस्ट पास होतो. माझ्या मनात तसं काही नाही की तो माझ्या बाबतीतला असेल किंवा इथून पुढे मी असेल त्या गोष्टीमध्ये.
सांगा बघू काय होणार.
आता तुम्ही ओळखायचंय तो एस कुणाचा असेल. अं, मी अजिबात काही बोललो नाहीये, ही पण काही बोलली नाही.
खूप कठीण प्रश्न विचारतोय.
बरं, हिंट दिलेलीच आहे, म्हणजे आता तुमची नोकझोक चालू असते, प्रेक्षकांना तेही आवडते, पण बिहाइंड कॅमेरा तुमची मैत्री कशी आहे?
अ, मैत्री तशी खूप छान आहे. म्हणजे कारण अ, जसं अ, काय म्हणतात, एक को ॲक्टर एका को ॲक्टरला समजून घेतो, एकमेकांना अ, मदत करतो किंवा काय म्हणता येईल त्याला, जसं एक रिलेशन सेटवरती असायला हवं तसं आमचं एक- एकदम काय म्हणता येईल नॅचरली झालेली ती गोष्ट आहे की अ, एकमेकांना समजून घेऊन एक काय होत आहे काय नाही होते, मग ते डिस्कस करून असे आमचे सीन होत असतात.
नॅचरलीच झालं ते. हं.
त्याच्यामध्ये अजून आमची भांडण असं काही झालं नाहीये किंवा असं काही अ, मोठ्या लेवलचं अजून काही झालं नाही की आम्ही एकमेकांना हां, त्याच्यामुळे अ, अजून ते फुलतंय.
छोट्या लेव्हलचं पण नाही झालंय. <laughs> मला वाटतं की अ, नंतर अ, जशी-जशी आपली स्टोरी पुढे जाईल तशी ती अजून अ, खुलत जाईल आणि फुलत जाईल आणि अ, तेव्हा एक वेगळी केमिस्ट्री तुम्हाला पण अ, पाहता येईल आणि आम्हाला अनुभवता येईल.
आणि मी आता खरं उत्तर सांगू का? अ, खरं तर आम्हाला असं सांगण्यात आलं की तुमच्या जी काही केमिस्ट्री चालू होती आता लगेच कोणाला सांगू नका, त्याच्यामुळे आम्ही आत्ता बोलत नाही, आम्ही अशी इकडची तिकडची उत्तरं देतोय. हे सांगायचं नव्हतं पण मी सांगितलं.
का सांगितलंस तू? <chuckles>
बरं, मीराला अशा काही कंप्लेंट येतात का की सत्या अ, जसा वागतोय मग त्याला तू काही रिस्पॉन्स करणार आहेस किंवा कसा येतो किंवा अ, त्याला आक्षेप काही घेत नाहीस का त्याच्यावरती, असं काही तुला सोशल मीडियावरती येतं का काही?
आता तरी माझा काही अधिकारच नाहीये त्याच्या वागण्यावर आणि अ, त्याचा स्वतःवर काही कंट्रोलच नाहीये असा तो कॅरेक्टर दाखवलाय. पण मनाने तो खूप चांगला आहे. त्यामुळे अ, जसं आपण नेहमी अ, इमॅजिन करतो एका कथेत की अ, दोन लोकं एकत्र आल्यावर हिच्यात पण काहीतरी चांगला गदल अ, बदल घडतो आणि ह्याच्यात पण काहीतरी चांगले अ, बदल घडत जातात. तसं कदाचित होईल असं प्रेक्षकांना वाटतंय आणि अ, मलाही वाटतंय. त्यामुळे <laughs> त्यामुळे आता तरी लोकांना अ, ती जी अ, नोक-झोक चालली आहे ती आवडतीये.
आणि मलाही तेच वाटतंय.
पण आता पुढे काय होणार आहे याची सगळ्यांनाच आतुरता आहे.
बरं, या आधीच्या मालिकेत तुमच्या दोघांचंही लग्न झालेलं दाखवलं आहे, म्हणजे तो वेगवेगळ्या मालिकेमध्ये. सो तुझंही रिअल लाईफमध्ये लग्न झालं आहे आणि आज मेहंदीचा सोहळा आहे, काही वेगळं असं म्हणजे तुझ्या लग्नातले काही दिवस तुला आठवले का किंवा हिच्या मेहंदीसाठी तू अशा काही वेगळ्या टिप्स देतोयस का?
अ, नाही, खरं तर टिप्स मी अ, नाही देते, कारण माझं जे अ, आधीच्या मालिकेमध्ये अ, लग्न झालं, म्हणजे मालिका चालू असताना माझं जे काही पर्सनल आयुष्यामध्ये लग्न झालं तर ते फार धावपळीत झालं थोडंफार. त्याच्यामुळे मला तितकी अ, ती जी मजा असते की चला आपलं लग्न आहे, आपली मेहंदी आहे, आपली हळद आहे, सो त्या झोनमध्ये मी नव्हतो माझी, कारण फार धावपळ झाली होती त्या पिरियडमध्ये.
पण सेम आहे. इथे पण धावपळीतच लग्न आहे <laughs> आणि इथे पण धावपळच करतोय.
पण अ, <laughs> त्याच्यामुळे आता इथेही तसंच होतंय. पण अ, ठीक आहे, मी आता ते परत एकदा रिकॉल करून इथे तसं ॲक्ट करायचं किंवा त्या त्या गोष्टी त्या त्या सिच्युएशनमध्ये करायचा प्रयत्न करणार आहे. आणि आता यावेळी मी अ, ती मजा घ्यायचा प्रयत्न करणार, कारण आता एकदा होऊन गेलंय, आता ते झालंय, पण आता त्यातली मजा कशी घ्यायची याचा मी आता जरा विचार करणार आहे.
बरं शिवानी, तुझंही आधी या आधीच्या मालिकेत लग्न वगैरे झालेलं दाखवलेलं आहे, सो ते दिवस आठवतात का किंवा त्याच्यापेक्षा हे किती वेगळं असणार आहे?
अ, हे आता खूपच वेगळं आहे कारण माझं अ, लग्न कोणाबरोबर होणार आहे ही प्रेक्षकांसाठी अ, एक अम, हा एक you know प्रश्न आहे प्रेक्षकांसाठी, कारण अ, घडतंय काहीतरी वेगळ्या वेगळंच तिच्या आयुष्यात आणि हिंट्स तिला काय म्हणतो आपण युनिव्हर्सकडनं वेगळे मिळत आहेत, कारण एस लिहून आलाय आणि मग ती विचार करते की एस का लिहून आला. आणि अम, अशा छोट्या छोट्या ज्या हिंट्स आहेत त्या प्रेक्षकांना कळतायत, पण अजून तिला कळत नाहीयेत, कारण तिच्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी त्या हिंट्स येत नाहीयेत. प्रेक्षकांना तिच्या त्या हिंट्स ज्या मिळतायत तिला त्या दिसतायत. त्यामुळे कदाचित प्रेक्षक काहीतरी वेगळं होप करत असतील. अ, प्रेक्षकांना काही काही लोकांना वाटत असेल की अरे हिला हिचा जो नवरा होणारा सिरियलमध्ये होणारा दाखवणार आहेत त्याच्याशीच झालं असतं तर बरं झालं असतं, तो एवढा शिकलेला आहे, हे आहे, ते आहे. आणि अजून एक बाजू अशी असू शकते की काही काही लोकांना असं वाटू शकतं की त्याच्याबरोबर न होऊन ह्याच्याबरोबर झालं पाहिजे, कारण असे काही सीन्स आहेत ज्याच्यामध्ये कळतं की अम, माझा जो होणारा नवरा आहे तो काहीतरी कटकारस्थानं <laughs> करतोय. त्यामुळे आता काय होणार आहे हे एकदमच वेगळं आहे आणि आधी झालेल्या कुठल्याही सिरियल किंवा एपिसोड्स पासून अ, हे खूपच वेगळं असणार आहे. त्यामुळे आता काय होणार आहे ह्याची मला पण जरा आतुरता आहेच.
बरं, एप्रिल मे म्हटलं की लग्नाचा माहोल सुरू होता सगळीकडेच आणि तुमच्या आता मालिकेत सुद्धा लग्न आहे. मी आकाशला तर नाही विचारू शकत की त्याला कशी मुलगी हवी, ऑलरेडी त्याचं झालेलं आहे. सो शिवानी, तुला किंवा तुझ्या घरच्यांना विचारलं जातं का की आता शिवानीचं लग्न वगैरे कधी करणार आहात किंवा तिला कसा मुलगा हवा आहे?
हे प्लीज सांग शिवानी, खूप लोक वाट बघतात या गोष्टीसाठी.
हो, आता हो, म्हणजे आता घरचे पण विचारतात मला की काय बाबा तुझं काय असेल तर सांगून टाक, काय हे ते. तर अ, अशी काही अपेक्षा नाही आहे, पण अ, मनाने चांगला असावा आणि माझं सगळं ऐकणारा असावा. सगळ्यात मोठी अ, गोष्ट तर तीच आहे, कारण अंडरस्टँडिंग असली पाहिजे. आणि या क्षेत्रात अ, आम- आम्ही जे जसं काम करतो, ऑड आवर्स, आम्ही घरी किती वाजता येतो, घरी आम्ही नसतोच, किती वेळ देता येतो घरच्यांना हे आमचं आम्हालाच माहिती नसतं, हे सगळं समजून घेणारा असावा.
काहीच नाही.
बरं, मालिका सुरू होऊन म्हणजे शूट सुरू होऊन पण बरेच दिवस झाले आणि तुम्ही एकमेकांना चांगलेच ओळखता.
हम्म.
समज आकाशला आता मी सांगितलं की शिवानीसाठी एखादा मुलगा बघायचा आहे, तर कुठल्या क्वालिटी तू बघशील त्याच्यासाठी? त्याच्यामधल्या कुठल्या क्वालिटी बघशील?
मी खरं तर त्याच्यामध्ये या क्वालिटी बघेल की ज्या हिला पाहिजेत.
होय.
म्हणजे जसं आता तिने या चार पाच गोष्टी सांगितल्या, पण मला असं वाटतं की जरा तिच्याशी मी आणखीन थोडा वेळ जरा बसून गप्पा माराव्यात आणि नक्की काय हे एकदा डिटेल लिस्ट काढावी. कारण मुलींचं फार असतं की म्हणजे काय म्हणता येईल त्याला, आपण म्हणतो मुलींचा, आपण एक पिंक कलर समजा म्हटलं तर मुलींना जर विचारलं हा कुठला कलर तर त्याची दहा नावं निघतात. सो तशा ज्या शेड्स आहेत तर त्या सुद्धा मला एकदा जरा खोलात जाऊन विचाराव्या लागतील आणि त्या एकदा आल्या की मग मी तो मुलगा समोर आणून उभा करेल, इतका मी स्मार्ट आहे.
लोकांना असं वाटतं की मुलं खूप सॉर्टेड असतात, पण ॲक्च्युली मुली खूपच सॉर्टेड असतात, कारण त्या डिटेल्ड विचार करतात आणि मुलं वरवरचा विचार करतात. त्यामुळे हा बरोबर म्हणाला की बसून समजून घेणं खूप अ, गरजेचं आहे.
महत्वाचं आहे.
नक्कीच तीही आम्हाला आतुरता आहे तुझ्या नव्या म्हणजे तुझ्या रिअल लाईफ लग्नाची सुद्धा.
हो.
So thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता इन्व्हिटेशन होऊन जाऊ दे.
Thank you.
खूप खूप धन्यवाद, तुम्ही इथे आलात, आमच्याशी गप्पा मारलात, खूप छान वाटलं.
आज आमच्या मालिकेत अ, मेहंदी सोहळा आहे आणि माझ्या हातावर अजून मेहंदी लागलेली नाही आहे. आज सत्या माझ्या घरी येणार आहे अ, माझी मदत करायला, आईची मदत करायला, सगळ्यांची मदत करायला. तर तुम्हीही या जरा मदतीला, बरं का?
आणि जेव्हा तुम्ही एपिसोड बघाल तेव्हा नक्की बघा, म्हणजे हा जो आता मेहंदीचा किंवा आमच्या लग्नाचा म्हणजे मीराच्या लग्नाचा जो काही सिक्वेन्स आता होणार आहे तो नक्की बघा, कारण याच्यामध्ये फार मोठं वळण लागणार आहे आपल्या मालिकेला. कारण त्याच्यामध्ये मीराचं लग्न होणार, ते कोणाशी होणार, कसं होणार, त्यात काय घडणार हे तुम्हाला बघायला नक्की आवडेल. आणि त्यासाठी बघायला विसरू नका स्टार प्रवाहावरती
<laughs> साधी माणसं.
फक्त संध्याकाळी सात वाजता.
Thank you.
Thank you.